शेतकरी बांधवांनो, आज आपण लेपांगा तुलसी कंपनीचे जे सीड आहे लेपांगा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर खूप सारे शेतकरी बांधव म्हणतात की लेपांगा हे जे तुलसीचे वाण आहे हे खूप सारे चांगलं आहे आणि उत्पन्न सुद्धा चांगल्या रीतीने देतं. आज आपण हेच तुम्हाला सांगणार आहेत की हे वाण हे लावायजोगं तुम्हाला आहे की नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे जे वाण आहे हे वाण शेतकऱ्यांसाठी एक प्रसिद्धी, शेतकऱ्यांनी या वाणाला प्रसिद्धी दिली आहे. कारण याच्यामध्ये हे जे वाण आहे हे लेपांगा हे वाण हे BG2 या प्रकारातील वाण आहे आणि याचा जो बोंडाची जी साईज असणार आहे ह्या बोंडाची साईज ही मोठी असणार आहे. त्याच्यानंतर त्याला एका बोंडाचे वजन जवळपास 5 ते 6 ग्रॅम पर्यंत तुम्हाला एका बोंडाचे वजन तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्याच्यानंतर एकरी उत्पन्न तुम्हाला 10 ते 15 क्विंटल होऊ शकतं. तुम्ही जितका कपाशीला त्याच्यामध्ये जीव लावताल, तितका खर्च करताल, तितका तुम्हाला जास्त उत्पन्न तुम्हाला तिथे होणार आहे. त्याच्यानंतर या वाणापासून आपल्याला जवळपास 80 ते 100 बोंडे झाडाला तुम्हाला लागलेले तिथे दिसणार आहेत. त्याच्यानंतर जी झाडाची जी उंची आहे ती 5 ते 6 फुटापर्यंत उंची तिथे जाणार आहे. त्याच्यानंतर 5 फुटापर्यंत जर उंची जर गेली तर तुम्ही तिथे शेंडाखोड केली पाहिजे, जेणेकरून जे अन्नद्रव्य आहे खाली जे वाढ आहे ती वाढ तिथे स्टॉप होईल आणि जे अन्नद्रव्य आहे ते खाली जे बोंड असतील त्यांना व्यवस्थितरित्या पोहोचेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला सांगायचं झालं, हे जे वाण आहे लेपांगा हे तुम्ही हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये किंवा भारी जमिनीमध्ये तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये याची लागवड तुम्ही करू शकता. आणि हे जे लेपांगा तुलसी कंपनीचं जे लेपांगा हे जे वाण आहे हे रोगाला लवकर बळी पडत नाही. त्याच्यामुळे आपला जो फवारणीचा खर्च आहे तो फवारणीचा खर्च सुद्धा तिथे तुम्हाला कमी लागू शकतो हे वाण लावल्यानंतर. नंतर जो पेरणीचा हंगाम आहे ते तुम्ही मे ते जून या महिन्यामध्ये तुम्ही या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर जे लागवडीचं जे अंतर आहे हे लागवडीचं अंतर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं असू शकतं. आता याच्यामध्ये मराठवाडामध्ये जर तुमची कोरडवाहू मध्यम कोरडवाहू जर जमीन असेल तर 4x2 वर तुम्ही या कपाशीची लागवड करू शकता. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये भारी बागायती जर जमीन असेल तर 6x1 वर तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर मराठवाडा मध्यम बागायती जमीन असेल तर तुम्ही 5x1 असा तुम्ही त्याच्यामध्ये रेशो घेऊ शकता. त्याच्यानंतर विदर्भामध्ये तुमची कोरडवाहू जर मध्यम कोरडवाहू जर जमीन असेल तर 3x2 अशी तुम्ही कपाशीची लागवड करू शकता. त्याच्यानंतर विदर्भ भारी बागायती जर जमीन असेल तर 4x3 म्हणजे ते लाईन मधलं जे अंतर आहे दोरीमधलं 4 फूट आणि झाडामधलं दोन्ही झाडामधलं अंतर हे 3 फूट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारी बागायती जर जमीन जर असेल तर 4x3 अशी तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र मध्यम कोरडवाहू जर जमीन जर तुमची जर असेल तर 3x2 ची तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र मध्यम बागायती जर जमीन जर असेल तर 3x3 अशी तुम्ही या वाणाची लागवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला उत्पन्न तिथे होणार आहे.
त्याच्यानंतर वेचणीसाठी हा जो कपाशी आहे हा चांगला आहे, मोठं टपोरं बोंड असल्यामुळे वेचणीला सुद्धा चांगला आहे. त्याच्यानंतर जो वाणाचा जो कालावधी आहे हा 150 ते 160 दिवसाचा कालावधी तिथे असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर दुसरं जर याच्यामध्ये कपाशी नंतर तुम्हाला जर दुसरं गहू, बाजरी, त्याच्यानंतर हवरी किंवा मका असे जर पिकं जर घ्यायची जर असेल किंवा ऊस लागवड करायची असेल तर तुम्ही हे वाण लावल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर दुसरं पीक घेऊ शकता, कारण खूप कालावधीमध्ये हे पीक येतं. त्याच्यानंतर एकदा जे बोंड आहे ते बोंड एकदाच तिथे फुटले जातात. 2 ते 3 तिसऱ्या वेचणीमध्ये तुमची जी कपाशी आहे ती कपाशी पूर्ण मोकळी होऊन जाते, एकदाच तिथे बोंड जास्त फुटले जातात. त्याच्यानंतर पेरणीसोबत जे खत आहे ते खत देणं खूप त्याच्यामध्ये महत्वाचं असतं. या वाणाच्या भरघोस उत्पन्नासाठी तुम्ही पेरणीसोबत तुम्ही 10-26-26 12-32-16 प्रति एकरी एक बॅगेचा तुम्ही वापर तिथे करू शकता. त्याच्यानंतर लागवडीपासून विद्राव्य खताचा फवारण्या करणे तिथे खूप सारं गरजेचं असतं, कारण जे सूक्ष्म जे अन्नद्रव्य असतात त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट असतात ते कपाशीला देणं हे खूप त्याच्यामध्ये फायदेशीर ठरत असतं. जर तुम्ही जर वेळेवर त्याला जर मायक्रोन्युट्रिएंटची जर गरज पडत असेल, जर पिवळी पडत असेल किंवा काही पानावरती आकसले झाले तर तिथं फवारणी दिली तिथं योग्य तुमचा पिकाची तिथं वाढ तिथे होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही NPK 19-19 100 gram त्याच्यामध्ये प्लस आणखी मायक्रोन्युट्रिएंट 50 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी याच्यामध्ये तुमची जी कपाशी आहे ते 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान जर झाले असेल तर ही फवारणी घेणे खूप गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन त्याच्यामध्ये त्या फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही 12-61 100 ग्रॅम प्लस एखादा मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यामध्ये 50 ml प्रति 15 लिटरच्या फवाऱ्यामध्ये तुम्ही याचा वापर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जी बोंडाची जी साईज आहे ती बोंडाची साईज वाढण्यासाठी तुम्ही 0-52-34 प्लस मायक्रोन्युट्रिएंट 60 ml प्रति पंप 15 लिटरच्या फवारणीमध्ये तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून जी बोंडाची साईज आहे आपल्याला बोंडाची साईज एकदम टपोर होईल आणि आणखी तुमच्या उत्पन्नामध्ये तिथे वाढ होणार आहे. त्याच्यानंतर बोंडे लवकर फुटण्यासाठी 0-0-50 100 ग्रॅम प्लस मायक्रोन्युट्रिएंट 60 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही या पंपाचा तुम्ही वापर या फवारणीचा वापर तुम्ही करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जास्त उत्पन्न जर घ्यायचं जर असेल इतरांपेक्षा तर तुम्ही वेळेवरती फवारणी करणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जर फवारणीच्या वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा सुद्धा वापर तिथे केला पाहिजे, जेणेकरून तुमचे जे काही बुरशी वगैरे जर लागली तर कुठल्याही प्रकारच्या झाडाला तुमचा इफेक्ट होणार नाही. त्याच्यानंतर जे तुम्ही बोंड अळी असतील त्या बोंड अळीचं नियंत्रण तुम्ही वेळेवरती करण्याचं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्पन्नामध्ये कुठल्याही प्रकारची घट येणार नाही.
त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जर कापूसची लागवडीनंतर तुम्ही कुठल्याही प्रकारची तुम्ही याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी तिथे करू नका, कारण ते झाडाला तुमच्या इफेक्ट बसत असतो. तुम्ही लागवडीपूर्वी जे आहे तण उगण्यापूर्वी तुम्ही जर त्याच्यामध्ये तणनाशकाचा जर वापर केला तर तुम्ही तिथे करू शकता, कारण तण उगण्याआधीच जर तुम्ही फवारणी जर केली तर आपले जे बी आहे त्या बीला झाड कपाशीचे झाड उगण्याआधी जर तुम्ही जर त्याच्यामध्ये तणाचा जर वापर जर केला, तणनाशकाचा जर वापर केला तर कुठल्याही प्रकारचा जे झाडाला आपल्याला कुठल्याही इफेक्ट होणार नाही. कारण काही शेतकरी काय करतात, 20 ते 25 दिवसाची आपली कपाशी जर झाली तर त्याच्यावरती तणनाशक फवारतात, परंतु हे तणनाशक फवारल्यानंतर तुमच्या झाडाला तिथे इफेक्ट पडत असतो, काही अटॅक वगैरे येत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला परत फवारणी कीटकनाशक त्याच्यामध्ये करावं लागतं, सीटॉनिक वगैरे ते जास्त फवार लागत असतं, ते एक्स्ट्रा खर्च वाढत असतो. परंतु तुम्ही कपाशी उगण्याच्या आधीच किंवा तण उगण्याआधीच जर तुम्ही तणनाशकाचा जर तिथे जर वापर जर केला तर नक्कीच तुम्हाला तिथे कुठल्याही प्रकारचा झाडाला तुमच्या कपाशीला इफेक्ट तिथे होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही मागील वर्षी कुठल्या प्रकारच्या कुठलं वाण तुम्ही लावलं होतं आपल्या शेतामध्ये आणि त्या वाण हे चांगलं आहे की नाही आणि तुम्हाला एकरी किती क्विंटलचा तुम्हाला एकरी किती उत्पन्न झालं ह्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपले जे शेतकरी बांधव कमेंट वाचतील तर त्यांना कळून जाईल की कोणतं वाणाला किती उत्पन्न होतं. हे जर तुम्ही ह्या जर कमेंट जर तुम्ही जर टाकल्या तर शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा तिथे झाल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला माझी कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही माहिती मी जर सांगितली जर तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.